70 वर्षाच्या काळात काँग्रेसनं जनतेला मोफत घेण्याची सवय लावली. नव्या पिढीतील राहुल गांधी सुद्धा त्याच पायवाटेवरून जात आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसनं जनतेला देऊ केलेली मदत म्हणजे ती भीकच आहे, अशी खरमरीत टीका राजकीय विश्लेषक पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी केली. गडहिंग्लजमध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रकट मुलाखतीमध्ये ते बोलत होते. गडहिंग्लजमधील प्रबोधन मंचच्या वतीनं लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं अश्वमेध 2024 अंतर्गत प्रकट मुलाखतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये प्रभाकर सूर्यवंशी यांनी राजकीय विश्लेषक भाऊ तोरसेकर यांची मुलाखत घेतली. तोरसेकर यांनी विविध प्रश्नांवर सडेतोड उत्तरं दिली. मोदी हेच पंतप्रधान असावेत ही देशातील जनतेची आता गरज बनली आहे. नरेंद्र मोदींना पंतप्रधान होऊ न देण्यासाठी देशातील 28 पक्ष एकत्र आलेत. गेल्या 10 वर्षात मोदींनी भारतीय समाजात पुरुषार्थ जागवण्यासह आत्मविश्वास निर्माण केला. कोरोनाच्या काळात 140 कोटी जनतेला सुरक्षित करण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलंय, असे उद्गार तोरसेकर यांनी काढले. यावेळी doctor Shailesh Deshpande, doctor MS Bedgodri, doctor Narendra Patil, Rajendra Bhuimbar, Pritam Kapse यांच्यासह महिला कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या.